नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर गणिताचा एक छानसा प्रश्न आहे. 3 raise to x बरोबर x raise to 9, तर x बरोबर किती? तर चला आपण प्रश्न सोडवूया. सगळ्यात पहिल्यांदा इक्वेशन लिहून घेऊ. 3 रेज टू x बरोबर x raise to 9. अशा प्रकारची उदाहरणं सोडवताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला करायचं की जो अंक दिलेला आहे त्याच्या घातांकाचा सुद्धा अंकच आला पाहिजे आणि व्हेरिएबल जे दिलेलं आहे त्याच्या घातांकाला व्हेरिएबलच आलं पाहिजे. मग आपण काय करायचं, दोन्ही बाजूला आपण घातांकाला 1/9x न गुणूया, म्हणजेच 3 रेज टू x गुणिले 1/9x बरोबर एक्सच्या घातांकाला सुद्धा गुणिले 1/9x न गुणूया. आता काय करायचं, तर इथं बघा x गुणिले 1/9x आहे, बरोबर. तर तिथं एक्सला एक्स कॅन्सल होईल आणि इथं 1/9 राहील आणि इथं 9 गुणिले 1/9x आहे, तर इथं 9ला 9 कॅन्सल होईल आणि 1/x राहील. म्हणजे मी याला ब्रॅकेट करतो, म्हणजे याचं उत्तर आपल्याला 3चा 1/9 ghatank आणि याचं उत्तर एक्सचा 1/x घातांक असं येईल. आता आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हाताला बघितलं तर एक्सचा 1/x घात आहे. अशाच प्रकारे आपल्याला डाव्या बाजूला मांडणी आणायची, तर ती कशी आणायची ते आपण बघूया. जर आपण 3 बघितलं तर आपल्या लक्षात येईल की 3चा घन असतो 27, म्हणजेच आपल्या लक्षात येईल की 27चा घनमूळ घेतला आपण तर याचं उत्तर येईल 3. 27चा घनमूळ म्हणजेच 27चा 1/3 घात घेतला तर याचं उत्तर 3 असं येतं. म्हणजे 3च्या ऐवजी आपण 27चा 1/3 घात असं लिहू शकतो. आपण तेच करायचं इथं.
3च्या ऐवजी आपण लिहायचं 27चा 1 छेद तिसरा घात आणि त्याचा 1 छेद नववा घात बरोबर एक्सचा 1 छेद एक्स वा घात. आता आपल्याला माहिती आहे की एचा एम वा घात आणि त्याचा जर एन वा घात असेल तर त्याचं उत्तर एचा एम गुणिले एन वा घात असं येतं. त्याचप्रमाणे 27चा घात आपण 1 छेद 3 गुणिले 1 छेद 9 असा घात लिहू शकतो, बरोबर एक्सचा 1 छेद एक्स वा घात. आता याचं उत्तर 1 छेद 3 गुणिले 1 छेद 9चं उत्तर 9 त्रिक 27 म्हणजेच 27चा 1 छेद सत्तावीसावा घात असं येईल, बरोबर एक्सचा 1 छेद एक्स वा घात असं येईल. दोन्ही बाजू जर बघितल्या तर आपल्या लक्षात येतं की इथं जशी उजव्या हाताला मांडणी एक्सचा 1 छेद एक्स वा घात, तशीच मांडणी आपल्याला डाव्या हाताला मिळाली 27चा 1 छेद सत्तावीसावा घात. यावरून आपण हा निष्कर्ष काढू शकतो की एक्सची किंमत 27 असली पाहिजे. धन्यवाद.